सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Lok Sabha निवडणूक तर आम्ही जिंकणारच आहोत, परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कणकवली मतदारसंघात महायुतीचा उमेदवार विजयी होणार असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला. वैभववाडीत प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
महायुतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचार कार्यालयाचे बुधवारी वैभववाडीत भाजपचे अतुल रावराणे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. कार्यालयाच्या उद्घाटनानंतर महायुतीच्या नेत्यांनी जोरदार भाषणं केली. खासदार राऊत यांनी यापुढील सर्व निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जातील, तसेच येथील स्थानिक आमदार महायुतीचा असेल असा विश्वास देखील व्यक्त केला.
कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहिल्यानंतर या ठिकाणी मी निर्धार करू इच्छितो की लोकसभेच्या खासदारांना तुम्ही तर प्रचंड मताधिक्य देणारच, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कणकवली विधानसभा मतदारसंघातून शिवसेना भाजपचाच आमदार निवडून जाईल हा निर्धार करून आजपासून आपण कामाला लागूया. मगाशी देत असताना अरुबाई म्हणाले की अतुलला म्हणाले की अतुलला मी सांगितलेलं आहे की उमेदवार कोण लढतो याला महत्वाचं नाही, उमेदवार हा शिवसेना भाजप युतीचा लढेल विधानसभेला आणि युतीच्या उमेदवाराच्या माध्यमातून आम्ही जो उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार. त्यामुळे अशा मोठ्या मनाची, मोठ्या विचारांची आणि अगदी शर्तीचे प्रयत्न करणारे कार्यकर्ते आज शिवसेना भाजप आणि रिपाई युतीमध्ये आहेत आणि त्यांच्याच सर्वांच्या जोरावर आपल्याला पुढे जायचं आहे. भारत मातेची इच्छा आहे, या भारत मातेला खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम करायचं असेल, या भारत मातेचं कायम रक्षण करायचं असेल, भारत मातेतला अगदी सुदृढ असं नेतृत्व भारत मातेला सुपूर्द करायचं असेल तर ही महायुती काळाची गरज आहे, ती घडून आलेली आहे. या महायुतीच्या माध्यमातून आजपासूनच नव्हे तर आपण भविष्यामध्ये सुद्धा कामाला लागूया आणि पुन्हा एकदा सर्वांनी निर्धार करूया. लोकसभेला तर कणकवली विधानसभा मतदारसंघातून सुद्धा अगदी कमीत कमी पंचेचाळीस हजाराचं मताधिक्य तुमच्या माध्यमातून मिळणार म्हणजे मिळणार. पंचेचाळीस हजाराचं मताधिक्य सर्व समोरच्या उमेदवाराने किती ऐदोस घालायचं घालून दे. आज सुद्धा मी कणकवलीमध्ये चालत असताना माझ्याबरोबर संजय संदेशराव होते, वैभवराव होते, बाकी सर्व होते. ज्या ज्या लोकांना मी भेटलो त्याच्या प्रत्येकाने मनापासून आशीर्वाद देऊन सांगितलेलं आहे की पुढे चला, तिकीट दिल्लीचे काढा आणि पुन्हा एकदा विजय मिळून तुम्ही या, अशा पद्धतीचा आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे लोकसभा तर जिंकणारच, पण विधानसभा सुद्धा आपल्याला महायुतीच्या माध्यमातूनच जिंकायचे आहे, त्यासाठी आतापासून प्रयत्न करूया. एवढंच सांगून मी आपली रजा घेतो.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात अपक्ष उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होते अशी परंपरा आहे. त्याची पुनरावृत्ती याही निवडणुकीत होणार आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागा असे सांगून आमदार वैभव नाईक यांनी स्वाभिमान तसेच आमदार नितेश राणे यांच्यावर जोरदार टीका केली.
हा लोकसभा निवडणूक लढवत आहे आणि एकोणीसशे नव्वद पासून एखादा अपवाद वगळला तर शिवसेनेला याचे कायमच घवघवीत यश या ठिकाणी मिळालं आहे. आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक वेळी आमची लढाई राष्ट्रीय पक्षाशी होती आणि यावेळी लढाई ही आमच्या अपक्षाशी आहे. तर निश्चितपणे या मतदारसंघाचा इतिहास आपण बघितला तर कधी अपक्ष उमेदवार या ठिकाणी निवडून आला नाही, त्याचबरोबर त्याचं डिपॉझिट सुद्धा या ठिकाणी राहिलं नाही. अपक्ष उमेदवाराचा या निवडणुकीचा इतिहास आपण बघितला तर कधी अपक्ष उमेदवाराचं डिपॉझिट सुद्धा या ठिकाणी राहिलं नाही. आणि ही आपल्याला एक संधी निर्माण झालेली आहे की समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करण्याची. आपण निश्चित जर एक जिल्ह्याने काम केलं तर निश्चितपणे या उमेदवाराचं डिपॉझिट या ठिकाणी आपण जप्त करू शकतो. खरं तर नितेश राणे अनेक वेळा सांगतात की मी या वैभववाडीचा विकास केला, मी या कणकवली विधानसभा मतदारसंघाचा विकास केला. खरं तर नितेश राणेंना या ठिकाणी माझं आव्हान आहे की या जिल्ह्या नियोजनाच्या मार्फत आलेला निधी आणि या ठिकाणी असलेला त्यांचा आमदार निधी याच्यातला आपण तफावत बघितली तर आमदार निधीच्या व्यतिरिक्त एकही रुपयाचा निधी नितेश राणेंनी या मतदारसंघामध्ये आणला नाही आणि ते आणू शकत नाही याची खात्री तुम्ही या ठिकाणी बाळगा. आज या ठिकाणी असलेला चंद्रकांत पाटील आणि आमच्या खासदार साहेबांच्या मदतीनं आपल्याला वैभववाडी तळा हा नॅशनल हायवे या ठिकाणी सुरू झाला आहे. मुंबई गोवा मार्गाच्या चौपदरीकरणाचं काम या ठिकाणी सुरू झालं आहे. आज नियोजनाच्या माध्यमातूनच या ठिकाणी महाराणा प्रतापचं या ठिकाणी एक चांगलं म्युझियम या ठिकाणी तयार झालंय आणि त्याला निधी हा नियोजनच्या विभागात दिला होता. आज वैभववाडी शहरामध्ये एवढ्याशा शहरामध्ये या ठिकाणी जी नगरपालिका झाली त्याचं श्रेय सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या ठिकाणी नगरपंचायत व्हावी आणि या नगरपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा लाखो कोटी खऱ्या अर्थाने या जिल्ह्यातील ज्या ग्रामपंचायत नगरपंचायती चार होत्या त्यांना नारायण राणेंच्या जेव्हा पालकमंत्री त्या काळामध्ये सोळा कोटीपेक्षा जास्त निधी मिळाला नाही आणि केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या नगरपालिकेला एकशे छत्तीस कोटीपेक्षा जास्त निधी ह्या चार वर्षात मिळाला आहे. आणि खरं तर अनेक लोक मुख्यमंत्री, पालकमंत्री, मंत्री सुद्धा या ठिकाणी झाले, परंतु पंचवीस पदाचा निधी हा कधी या जिल्ह्यामध्ये आणू शकला नाही. आणि आज या पंचवीस पदाचा निधी जवळजवळ सगळ्यांच्या माध्यमातून, शिवसेना भाजपच्या माध्यमातून, अनेक आमदार आणि मंत्र्यांच्या माध्यमातून जवळजवळ सत्तर ते ऐंशी कोटीचा निधी ही छोटी छोटी कामं असतात ते वाड्यावरती काम असतात त्या कामासाठी या ठिकाणी दिला आहे. आज जिल्हा नियोजनाच्या माध्यमातूनच अनेक निधी आपण आणला आहे, परंतु खासदारांनी सुद्धा ज्याच्यावेळी आपल्याला प्रयत्न करता येतील, मग I P D S योजना योजना असून त्यातनं विजन सक्षमीकरण असेल, अपंगांना या ठिकाणी मार्गदर्शन असू देत किंवा डी आर डी, खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकप्रतिनिधी करताना मगाशी स्वर्गीय सांगितलं पाहिजे त्यांचे पाय हवेत असतात. सर्वसामान्य लोकांचे काय प्रश्न आहेत हे त्या बैठकीलाच ते जात नाहीत. आज मुख्यमंत्री सडकमध्ये जे रस्ते झाले, खरं तर या विभागाचे आमदार सुद्धा त्या नियोजन मुख्यमंत्री सडकचे रस्त्याची कमिटी आहे, पालकमंत्री आणि आम्ही दोन आमदार त्याचे सदस्य आहोत, परंतु पाच वर्षात तुमचा आमदार एका मिटिंगला या ठिकाणी हजर झाला नाही. आणि त्यामुळे अशा फक्त गोष्टी करायच्या, पेपरमधनं काहीतरी मुलाखती द्यायच्या, काहीतरी आरोप करायचे आणि आपण चर्चेत राहायचं. परंतु लक्षात घ्या की यापुढचे खासदार आपले आहेतच, सक्षम पंतप्रधान निवडण्यासाठी आपण सक्षम खासदार या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शिवसेना भाजप सरकार राज्यात आणि केंद्रात पुन्हा येणार आहे. त्यामुळे आपण हा ज्याप्रमाणे पंच्याण्णवच्या नंतर ज्या आज युती सरकार आलं आणि आपल्याकडे अनेक रस्ते या ठिकाणी दिसत आहेत, अनेक विकास कामं या ठिकाणी दिसत आहेत, तशीच विकास कामं यापुढच्या काळामध्ये सुद्धा पुन्हा एकदा आपल्या या जिल्ह्यात आपल्या वैभववाडीत दिसतील. आणि पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने आज आपण या कार्यालयाला मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि खासदार राऊत साहेबांच्या प्रचारासाठी आम्ही शिवसेनाचे सर्व सहकारी एक दिलाने आणि तळमळीने काम करू असं या ठिकाणी आश्वासन या ठिकाणी या ठिकाणी थांबतो.
खासदार विनायक राऊत यांच्या रूपाने गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी झटणारं नेतृत्व कोकणाला लाभलं आहे. त्यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवण्यासाठी जोरदार कामाला लागा असं आवाहन भाजपचे अतुल रावराणे यांनी केलं.
सगळ्यांच्या अडीअडचणीला धावून एक आपली स्वतःची लोकप्रियता या मतदारसंघामध्ये चार वर्षात निर्माण केली. दिवस रात्र फिरणारा, गोरगरिबांसाठी झटणारा असा एक दष्टा नेता या कोकणाला राऊत साहेबांच्या राऊत साहेबांच्या मुळे लाभलेला आहे.